विजय भांबळे, आज सांगतो तुम्हाला, देऊन घ्या पत्रकार मंडळी, जोपर्यंत विजय भांबळेच्या श्वासामध्ये श्वास आहे तोपर्यंत शरदरावजी पवार साहेबाला अजिबात मी सोडणार नाही. ही हेडिंग बातमी उद्या.
माजी आमदार विजय भांबळे राष्ट्रवादी अजित पवार गटात उद्या पक्ष प्रवेशाचा मुहूर्त ठरला. उद्या मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश करणार. जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार विजय भांबळे उद्या मंगळवार दिनांक 1 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याचे जाहीर करण्यात आले आहे. मागील अनेक दिवसांपासून माजी आमदार भांबळे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याची चर्चा होत आहे. मात्र त्यास अनेक दिवसांपासून मुहूर्त मिळत नव्हता. आता मुंबई येथे एका कार्यक्रमात उद्या दुपारी माजी आमदार विजय भांबळे हे शेकडो कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत. पक्षप्रवेशासाठी ते मुंबईकडे रवाना देखील झाले आहेत. मागील विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर सुरेश नांगरे यांनी कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यानंतर भांबळे यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाच्या देखील चर्चा रंगत होत्या. भांबळे यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षात प्रवेशाने जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. तसेच ते आगामी नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत देखील मोठी चुरस पाहावयास मिळणार आहे.
विजय भांबळे, आज सांगतो तुम्हाला, देऊन घ्या पत्रकार मंडळी, जोपर्यंत विजय भांबळेच्या श्वासामध्ये श्वास आहे तोपर्यंत शरदरावजी पवार साहेबाला अजिबात मी सोडणार नाही. ही हेडिंग बातमी उद्या.